आई शपथ अक्षय, मी सगळी अक्षय सुकाई देवी माते की जय. अक्षय पळू नको, अक्षय पळू नको ना, अक्षय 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 अरे पळू नको ना अक्षय. सिरियसली मी घाबरलोय. चारी जणी बघतात बघ कशा. अक्षय माया बघ घाबरला अक्षय, काठी काढला ना. ऍक्च्युली तर तेल वगैरे सर्व हे बघ ना पाण्यात हे झालं आणि चालवत नाही बघ, पाय दिसत नाही, पाय बुडतोय पूर्ण चिखलात. ती बघते तू जेव्हा पहिला ऑय केलास ना तिथपासून मान खालती नाही घातला नाही तिनं. कुठं आहे अक्षय? अक्षय चिखल उडा लागला माझ्या, कारण मी सिरियसली घाबरलोय. अक्षय तुझी शिंगा बघ. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझा मित्र अक्षय आम्ही आलो तो खेत्रबळ देवस्थानाजवळ, म्हणजे आमच्या ग्रामदेवतांपैकी एक देव आहेत त्यांच्या तिथे दर्शनाला आलो होतो. आणि आता चालू आहे मी जून झालाय, जस्ट जून. आज तारीख किती अक्षय? तीन जून ना? चार सा अरे सात जून ना? हां हां सात जून आज. एक नंबर यार, सी आर सेवन शू. सो तिकडे म्हशी वगैरे कोणाच्या तरी आहेत ह्या इकडल्या ब्राह्मणांच्या. आणि इथले लोकेशन बघ खूप किती मस्त आहे. आम्ही असं आता आलोय चिखलातून, फुल चिखलात पाय गेलेत पूर्ण एकदम. अशा प्रकारे आता आम्ही जातोय. बघा चालण्याची पद्धत बघा, जेव्हा चिखलातून जातो ना तेव्हा असं झालंय, पाय उचलायचे नसतात कारण पाय चिखल वगैरे उडतो. सो ह्याच्यावर सुद्धा एक मी आलो होतो, उन्हातून आलो होतो, म्हणजे मे महिन्यात, एप्रिल एप्रिल महिन्यात आलो होतो. हां चार एप्रिलला, डेट सुद्धा लक्षात आहे माझ्या. तर तेव्हा उन्हातून आलो होतो, सर्व इकडे काहीच नव्हतं. पण आता मेमध्ये आलो आहे. ह्यावर्षी पाऊससुद्धा लवकर लागायला लागला. सो मे महिन्यात सर्व गवत वगैरे भरलं आहे. सो हे अशा प्रकारे आहे. इकडे गुरं वगैरे चरवतात आमच्या गावातली लोकं. अक्षय खरोखर येतात अक्षरशः? मलाही माहिती आहे, म्हणजे मला माहिती आहे पण डॅम शुअर नाही मी, बट आम्हाला लहानपणी सांगायचे ऑय केल्यावर मारा येतात म्हशी. सो अक्षय आता पिसल्याचा प्रयत्न करतोय आणि मला काय बोलतो माहिती काय की मी ऑय करतो आणि पळून जातो, तुला काय धावता येत नाही. <laughs> काय म्हणतो मला धावता येत नाही. काय बोलणार अक्षयला, म्हणतो ऑय करतो आणि पळून जातो. अक्षय कर बघ, पिसल्यावर बघूया आपण, जवळ जाऊन ऑय करूया. चल, मालक दांडका मारेल तुझ्या मियालाच. इकडल्या ब्राह्मणांच्याच आहेत ना त्या. सर तुझ्या दम अक्षय कोणाच्या दम आहे बघूया. पाणी कशाला, म्हशीच्या जवळ झालं ना, म्हणजे तुझ्यासाठी पाणी आहे आणि माझ्यासाठी पाणी नाही का? आता तर म्हटलं तुला पळता येणार नाही. चल बघते ती, बघू ती कशी चालवत नाही बघा ना. ह्या पाय पाय जा पूर्ण चिखलात जातोय आणि ह्याच्यामध्ये पा पाण्यामध्ये ऑइल ऑइली जमा झाली इकडे. हे बघा सर्व ऑइल ऑइल सारखं. अक्षय ही म्हैस तगडी आहे रे, मोठी आहे ही. अक्षय ती बघते, तू जेव्हा पहिला ऑय केलास ना तिथपासून मान खालती नाही घातला नाही तिनं. कुठं आहे अक्षय? अक्षय चिखल उडा लागला माझ्या, कारण मी सिरियसली घाबरलोय. अक्षय तुझी शिंगा बघ. हा तू इकडे कुठं असतोस? इकडे कुठं असतोस तू? बाबा पलायला रस्ता तिकडे आहे, तिकडे पुढं आहे. पण मी काय म्हणतो, खरोखर येते काय माराय र? मी करून बघू आता ऑय. ती पलाली, ती पलती तिकडे बा.
म्हणजे तिकडं म्हणजे आई शपथ अक्षय, मी सगळे अक्षय सुकाई देवी माते की जय. अक्षय पळू नको, अक्षय पळू नको ना, अक्षय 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 अरे पळू नको ना अक्षय. सिरियसली मी घाबरलोय, चारी जणी बघतात बघ कशा. अक्षय मारतात का रे म्हशी येऊन अंगावर? अक्षय मस्ती नको, अक्षय अक्षय मस्ती नको. नाही नाही, जेव्हा मान खाली घालतात ना तेव्हा चिल होतो मी. आणि जेव्हा आता चारी पण सिरियसली सांगतो मला, जेव्हा चारी पण माझ्याकडे बघत होते ना आमच्याकडे, सॉरी हा कॅमेऱ्यात लक्ष नव्हतं, सॉरी ब्लर वगैरे काय झालं असेल तर बघून घ्या, मा माफ करा, ॲडजस्ट करा. अं, घाबरला अक्षय, काठी काढला ना. ॲक्च्युली तर तेल वगैरे सर्व हे बघ ना पाण्यात हे झालं आणि चालवत नाही बघ, पाय दिसत नाही, पाय बुडतोय पूर्ण चिखलात, धावू शकत नाही आहे. इथे पाण्याचा डबका साचला आहे. वातावरण एकदम चिल वातावरण आहे. हे वातावरण अनुभवण्यासाठी येतो मी शनिवार रविवार गावी, बाकी काही नाही. हा आई शपथ म्हणजे रेडा येतो मारायला. आई शपथ अक्षय बाबा, मी इकडे कोपऱ्यात जातो, इकडे कसं पाणी कमी आहे ना, सो इकडे जातो नाही. सिरियसली we R joking करत होतो, म्हणजे मजाक मस्ती करत होतो. आईला शी यार, हे कुठनं पाण्यात ना आलं तिच्या आयला बाबो. अक्षय अरे त्या म्हशी शिंगा बघ, शिंगा जमल्या टेकायली, ती भीती वाटते. काय थांब ना. तर मित्रांनो अशा प्रकारे थोडी फार मजा आली. ऐक चिकन पाय बी पूर्ण हे झाले. तर अशाच प्रकारच्या ने निसर्ग निसर्गरम्य कोकणातल्या व्हिडिओ बघण्यासाठी कोकणी कोकणी_म्हारक्या या चॅनलला म्हणजे ह्याच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.